नमस्कार मित्रांनो, shree swami samarth. मित्रांनो, घरामध्ये बरकत यावी असं वाटत असेल तर देवपूजा करताना या चुका टाळा. देवपूजा करताना कोणत्या चुका करू नयेत, त्यामुळे घरामध्ये बरकत येत नाही. अशा प्रामुख्याने चुका घरातील गृहिणीकडून घडत असतात. व्हिडिओमध्ये आम्ही याबद्दल माहिती सांगणार आहोत. देवपूजा तर सगळेच करतात, परंतु त्यांच्याकडून घडत असलेल्या काही चुकांमुळे प्रत्यक्ष फळ मिळत नाही आणि त्यांची पूजा ही सफल होत नाही, अपूर्ण राहते. अशा परिस्थितीत चुकीच्या पद्धती आणि नियमाने पूजा केल्यास त्याचे विपरीत परिणाम होऊ शकतात. घर आणि मंदिरात पूजा करण्यासाठी योग्य पद्धत कोणती आहे आज पाहूया. पण त्याआधी तुम्हालाही लक्ष्मीची कृपा हवी असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. कोणत्याही देवता किंवा देवाची पूजा करण्यापूर्वी स्नान केले जाते. शांत मनाने देवासमोरच्या आसनावर बसावे. आसनावर न बसता कधीही पूजा करू नये आणि रिकाम्या जमिनीवर बसून पूजा करू नये. काही लोक पूजा करताना जमिनीवरच बसतात, जे पूर्णपणे चुकीचे आहे. ज्या प्रकारे तुम्ही देवाला बसायला जागा दिली आहे तसेच तुम्ही स्वतः देखील आसनावर बसा. शास्त्रातील घोंगडी आणि रजई बस्कर आसन पूजेसाठी शुभ मानले जाते आणि आपल्यापेक्षा देव सर्वश्रेष्ठ आहे, म्हणूनच तुम्ही तुमच्या स्तरावर त्याची पूजा करू नका. पूजेसाठी देवाची प्रतिष्ठापना पादुकावर किंवा फरशीपेक्षा उंच ठिकाणी केली जाते. देव कधीही भिंतीजवळ ठेवू नये. पूजा करतेवेळी तुमचे तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असावे. घरी किंवा कोणत्याही मंदिरात पूजा पूर्ण केल्यानंतर देवाची प्रार्थना करा. तुमच्या चुकीबद्दल तुम्ही त्याची माफी मागितली पाहिजे. याद्वारे तुम्ही कळत नकळत किंवा जाणून बुजून तुमच्याकडून झालेल्या चुकांची माफी मागा. देव चुका माफ करतो आणि आशीर्वाद देखील देतो. देवपूजा करताना पूजेची वेळ ही योग्य असावी. पहाटे पाच नंतर केलेली पूजा अत्यंत फलदायी असते. म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर केलेली पूजा याचे अनन्यसाधारण पुण्य आपल्याला मिळतं. परंतु एवढ्या लवकर पूजा करणे सहसा कोणालाही जमत नाही. मग तुम्ही सात नंतर साडेनऊ पर्यंत देखील पूजा करू शकता. ही पूजेची दुसरी आणि अत्यंत पवित्र वेळ आहे. साडेनऊ नंतर तुम्ही बारापर्यंत ही पूजा करू शकता, परंतु बारा नंतर देवपूजा करू नये.
शक्यतो साडेनऊच्या आतच पूजा करून घेत चला, कारण सकाळची वेळ अतिशय पवित्र असते. देवतेच्या सात्विक लहरी ही त्यावेळी सक्रिय असतात, म्हणून शक्य होईल तेवढे सकाळी लवकर पूजा करण्याचा प्रयत्न करावा. आता बऱ्याच महिलांच्या घरी सकाळी शाळा असते, ऑफिस असते आणि टिफिन द्यावे लागतात, त्यामुळे लवकर देवपूजा करणे जमत नाही. म्हणून निदान तुमचा स्वयंपाक झाल्यानंतर तरी तुम्ही साडेनऊच्या आतमध्ये देवपूजा करायला हवी. पूजेची खोली नेहमी घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात असली पाहिजे. घरात कोणत्याही एका देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती असू नये. घरातील कोणत्याही देवाची मूर्ती नऊ इंच किंवा बावीस सेंटीमीटरपेक्षा लहान असणे आवश्यक आहे. यापेक्षा मोठी मूर्ती घरात ठेवणे शुभ मानले जात नाही. मंदिरात मोठी मूर्ती ठेवावी. तुमच्या बेडरूममध्ये कधीही पूजा घर असू नये आणि रात्रीच्या वेळी पूजा खोली पडद्याने झाकून ठेवा आणि शंख, घंटा, प्रसाद या पूजेच्या खोलीत वापरल्या जाणाऱ्या सर्व वस्तू ठेवा. शंख, घंटा, प्रसादासाठी भांडी, दीपक, शिवलिंग आणि भगवान शालिग्रामच्या वर स्वच्छ वस्त्रे ठेवावेत. असे न केल्यास पूजा करूनही योग्य फळ मिळणार नाही. सूर्यास्तानंतर रात्री कुठेही घरात किंवा मंदिरात घंटा व शंख याबद्दल शास्त्रात उल्लेख आहे की पूजा सायंकाळची पूजा झाल्यानंतर शंख व घंटा वाजवू नये. म्हणजेच साडेसात ते आठ नंतर रात्र होण्यास चालू होते. अशा वेळी देवपूजा करताना शंख आणि घंटा वाजवू नयेत. रात्री आठ नंतर हे करणे चुकीचे आहे. असे मानले जाते की देवी देवता झोपी जातात आणि अशा स्थितीत त्यांना जागे करणे योग्य मानले जात नाही. म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा, देवपूजा करताना फक्त धूप जाळतात, पण हे चुकीचं आहे. देवतेची पूजा करण्यापूर्वी दिवा लावणे अनिवार्य मानले जाते. असे मानले जाते की दिवा परमेश्वराचे प्रतिनिधित्व करतो. आपण दिलेला प्रसाद, अगरबत्ती आणि इतर कामांना आपला भक्तिभाव साक्षीदार असतो. दिव्याला कर्मसाक्षी मानलं जातं. पूजा करण्यापूर्वी दिवा लावला नाही तर तुमची प्रार्थना कधीच पोहोचत नाही. काही लोक फक्त अगरबत्ती किंवा धूप लावतात, दिवा लावत नाहीत. त्यामुळे पूजेत नेहमी दिव्याचा वापर करावा. तुमच्या मंदिरात किंवा पूजागृहात कधीही नग्न मूर्ती ठेवू नका. देवासाठी कपडे असावीत. आजकाल देवी देवतांचे कपडेही बाजारात मिळतात. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ते बाजारातून विकत घेऊ शकता. नेहमी देवतेच्या आवडीनुसार किंवा त्यांची शुद्ध लक्षात ठेवा आणि कपडे घाला.
स्नान झाल्यानंतर प्रथम सूर्याला जल अर्पण द्यावे. नंतर पूजा करताना प्रथम दीप प्रज्वलन करावे. नंतर देवपूजा करण्यास सुरुवात करावी. देवपूजा करताना आपण तीन भांडी घ्यावीत. एक तांब्याचा तांब्या, दुसरे म्हणजे तामण आणि तिसरं भांडं तुम्ही कोणतंही घेऊ शकता. देवघरातील सगळे देव एका तामणामध्ये काढून घ्यावेत व पूजाघर स्वच्छ करून घ्यावे. पूजाघरामध्ये ठेवलेली शिळी झालेली फुलं, अगरबत्तीची पडलेली रक्षा सर्व काही काढून ते पूर्णतः स्वच्छ करून घ्यावे. नंतर देवासाठी आसन तयार करावे. नंतर स्वच्छ पिण्याच्या ताज्या पाण्याने देवांना स्नान घालावे. तांब्याच्या तांब्यातून पाणी घेऊन ताम्हणातील गणपतीची मूर्ती घेऊन तिसऱ्या भांड्यामध्ये प्रथम गणपतीला स्नान घालावे. अशा प्रकारे एक देव घेऊन तुम्ही सर्व देवांना स्नान घालून घ्यावे. तिसरे भांडे याच्यासाठी घ्यायचं आहे की देवांना अंघोळ घातलेले पाण्यात दुसरे देव ठेवले जात नाहीत आणि देवांना अंघोळ घातलेले पाणी दुसऱ्या देवांच्या खाली देखील जात नाही. म्हणून देवपूजा करताना तीन भांडी घ्यावीत. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवपूजेनंतर देवांना अंघोळ घातलेले पाणी एखाद्या मोठ्या झाडाच्या खाली विसर्जित करावे किंवा मग ते पाणी तुम्ही वेगवेगळ्या कुंड्यांमध्ये थोडे थोडे ओतून विसर्जित करू शकता. कारण शहरांमध्ये मोठ्या झाडांच्या खाली पाणी विसर्जित करणे शक्य होत नाही, कारण घरापासून असे झाड खूप लांब असतात. फक्त एवढीच काळजी घ्यायची आहे की ते पाणी पायदळी तुडवले जाणार नाही किंवा तुळशीमध्ये विसर्जित करू नये, कारण शंकराच्या पिंडीला अभिषेक केलेले पाणी तुळशीमध्ये विसर्जित केले जात नाही. वाळलेले हार किंवा फुलं अनेकदा लोक देवांच्या फोटोवर किंवा मूर्तीवर हार किंवा फुलं अर्पित करून मोकळे होतात. ते वाळल्यावर हार काढणे विसरतात. म्हणून पूजेनंतर संध्याकाळ होण्यापूर्वी फुलं मंदिरातून हटवली पाहिजे. निदान उद्या सकाळी तरी ती फुलं काढून टाकावीत, कारण एकदा देवाला भरल्यानंतर ती फुलं पुन्हा वापरू नयेत. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. shree swami samarth.